shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहमदनगर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू होण्यासाठी प्रधान सचिवांना निवेदन पाठवण्यात आले आहे. या प्रश्नावर कास्ट्राईबच्या जिल्हा परिषद येथील कार्यालयात बैठक पार पडली. यामध्ये शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्री यांच्या भेटीला जाणार असल्याची माहिती कास्ट्राईबचे राज्याध्यक्ष NM Pawale यांनी दिली आहे. कास्ट्राईबच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत पवळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून राज्यातील बहुतांश महापालिकेतील कर्मचारी यांना सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या आहेत, मात्र अहमदनगर महापालिका यापासून वंचित राहिली आहे. अहमदनगर महापालिकेने शासनाने दिलेल्या सूचनेप्रमाणे आस्थापना खर्चाची टक्केवारी कमी करून उत्पन्न वाढीचे नियोजन केले आहे. आस्थापना खर्चाची टक्केवारी नियंत्रित कशी ठेवता येईल याबाबत सविस्तर अहवाल सादर केला आहे. याबाबत महापालिकेने सविस्तर प्रस्ताव सादर केला आहे. त्याची संपूर्ण प्रत प्रधान सचिवांना पाठवल्याचे संघटनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. राज्य शासनाने घोषणा केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्वसामान्य महिलांना मिळण्यासाठी शिवसेनेच्या वतीने शहरातील मंगलगेट येथे मदत केंद्र कार्यान्वित करण्यात आले आहे. या मदत केंद्राच्या माध्यमातून महिलांची या योजनेचे नाव नोंदणीसाठी सुरू असलेली धावपळ थांबणार असून त्यांच्या अर्जाची ऑनलाईन नोंदणी करण्याची व्यवस्था शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी करून दिली आहे. शिवसेनेच्या वतीने शहरातील विविध भागात व उपनगरातही मदत केंद्र सुरू करणार असल्याचे जाधव यांनी सांगितले आहे. नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणी आरोपी सुशील घनश्याम अग्रवाल यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर जिल्हा व सत्र न्यायाधीश PR Sitre यांच्या कोर्टासमोर सुनावणी घ्यावी अशी मागणी बँक ठेवीदारांनी शुक्रवारी निवेदनाद्वारे केली. दरम्यान या संदर्भात जिल्हा न्यायाधीश सुधाकर यर्लगड्डा यांनी म्हणणे मागवले आहे. त्यामुळे अग्रवाल यांच्या जामिनावर कोणत्या कोर्टासमोर सुनावणी होणार आहे याबाबत उत्सुकता आहे. आजवर अहमदनगर महापालिकेच्या अराजक कारभारामुळे अनेकदा वस्तुस्थितीसह निवेदने करूनही शासनाकडून कुठलीही ठोस कार्यवाही होत नाही. हे काम आपल्याकडून शक्य नसल्यास अहमदनगर शहराला अराजक नगर म्हणून केंद्रशासित प्रदेश म्हणून जाहीर करावे. संपूर्ण देशामध्ये अहमदनगर शहराइतकी विरोधाभासी परिस्थिती आणि अराजकता कुठेही नसेल. हा देखील एक ऐतिहासिक विक्रम आहे. मागील काही दिवसापासून शासनाकडून देखील इतर सर्व महत्त्वाची कामे दुर्लक्ष करून शहरांची नावे बदलण्याची अतिमहत्त्वपूर्ण प्रकल्प हाती घेतले असतील तर अहमदनगरचे तेवढे नाव आता पुन्हा बदलून अराजक नगर करावे अशी परिस्थिती आहे, असे जागरूक नागरिक मंचाचे अध्यक्ष सुहास मुळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटले आहे.
पांगरमल येथे गुरुवारी शेळ्याच्या चोरीच्या संशयावरून जमावाच्या मारहाणीत चांगदेव नामदेव चव्हाण या युवकाचा मृत्यू झाला. एकाच्या मृत्यू प्रकरणी MIDC पोलिसांनी 9 जणांना अटक केली. या प्रकरणी दाखल गुन्ह्यात पांगरमलचा सरपंच अमोल आव्हाड यांसह 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयाने 18 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.